नमस्कार, मी निशा, घरगुती भोजन या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर आज आपण कणकेच्या वड्या चाळणीमध्ये वाफवून असा कोणता पदार्थ बनवतोय ते पाहण्यासाठी व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा. सर्वप्रथम आपल्याला एका कुकरच्या डब्यामध्ये घ्यायचं आहे मुगाची डाळ, तुरीची डाळ आणि मसूर डाळ. तर तुरीची जी डाळ आहे ती मी देशी डाळ म्हणजे आपली घरगुती डाळ असते ना ती वापरलेली आहे. या डाळी आपल्याला 2 वेळेस स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायच्या आहेत. बऱ्याच वेळा डाळी जास्त दिवस टिकावी यासाठी यावरती थोडीशी पावडर लावलेली असते, तर त्यासाठी आपल्याला डाळ स्वच्छ 2 वेळा धुवून घ्यायची आहे. आता धुवून घेतलेल्या डाळीमध्ये आपल्याला बारीक चिरलेला टोमॅटो घालायचा आहे. त्याचबरोबर डाळ शिजण्याकरता आपल्याला पाणी घालायचं आहे. आता यामधल्या ज्या डाळी होत्या त्या मी 2-2 चमचे समप्रमाणामध्ये घेतलेल्या आहेत. आता यामध्ये डाळ शिजण्याकरता पाणी घातलं, हे आपण कुकरला लावून देऊयात. याचं झाकण लावू आणि गॅसवरती ठेवून देऊया, ज्याच्या आपल्याला 4 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. तर बघा इकडे मी कुकरच्या शिट्ट्या होत्यात तोपर्यंत दुसरी तयारी करून घेते. इकडे एका ताटामध्ये आपल्याला घ्यायचं आहे 1 वाटी गव्हाचे पीठ. हे पीठ चाळून न घेता तसंच घेतलेलं आहे. आता ज्या वाटीने आपण गव्हाचे पीठ मोजून घेतलं ना त्याच वाटीने अर्धी वाटी रवा घालायचा आहे. त्याचबरोबर एक लहान चमचा आपल्याला यामध्ये ओवा घालायचा आहे. त्याचबरोबर चवीनुसार मीठ घालूयात आणि चमचाभर कडकडीत तेलाचं मोहन घालायचं आहे. मोहन घातल्यानंतर हे सर्व जिन्नस आपण एकजीव असे मिक्स करून घेऊयात. तेलाचे मोहन सर्व पिठामध्ये व्यवस्थित असे मिक्स करून घेऊयात. तेल गरम आहे त्यामुळे चमच्याच्या मदतीने मिक्स करून घ्यायचं. आता हे जरासं थंड झालं की हाताने आपल्याला चोळून घ्यायचं आहे. बघा या पद्धतीने आपण सर्व पीठ असं चोळून घ्यायचं आहे, म्हणजे तेलाचं मोहन सर्व पिठाला छान एकसारखं असं लागेल. तर पहा इकडे आपण सर्व पीठ आहे ते असं चोळून चोळून घेतलेलं आहे. आता आपल्याला यामध्ये घालायचं आहे पाणी आणि थोडं थोडं करत आपल्याला यामध्ये पाणी घालायचं आणि हे पीठ मळून घ्यायचं आहे. याची आपल्याला कणिक बनवून घ्यायची आहे. तर बघा जसजसं पाणी लागेल तसतसं आपण यामध्ये थोडं थोडं करत पाणी घालूया आणि हे पीठ मळून घेऊयात. तर पहा आपण चपातीला मळतो ना त्यापेक्षा जरासं घट्टसर असं हे पीठ आपल्याला मळून घ्यायचं. तर बघा साधारणतः या स्वरूपाचं हे पीठ मी घट्टसर असं मळून घेतलेलं आहे. आता याला थोडासा तेलाचा हात लावून पुन्हा एकदा थोडंसं मळून घ्यायचं आणि यावरती आपण आता झाकण ठेवून एक 10 मिनटं हे पीठ अशीच भिजण्याकरता ठेवून देऊयात. तर बघा यावरती आता मी झाकण ठेवते आणि 10 मिनिटांकरता आपण हे असंच बाजूला ठेवून देऊयात.
आता इकडे बघा कुकरच्या 4 शिट्ट्या झालेल्या आहेत. आता आपण हे झाकण काढून घेऊया, बघूया डाळ शिजली का. तर बघा यामधली डाळ आहे ती छान शिजलेली आहे. डबा काढून घेऊयात आणि आता पळीच्या साहाय्याने ही डाळ मॅश करून घ्यायची आहे. तुम्ही पळीऐवजी इथे रवीचा देखील वापर करून ही डाळ मॅश करून घेऊ शकता. सर्व डाळ व्यवस्थित अशी एकजीव करून घेऊया. तर पहा इकडे मी ही जी डाळ आहे ती सगळी छान व्यवस्थित अशी एकजीव करून घेतलेली आहे, मॅश करून घेतलेली आहे. तर यामध्ये ना मी टोमॅटो अगोदरच डाळीसोबत शिजवून घेतलेला आहे. हवं असेल तर तुम्ही आपण जेव्हा डाळीला फोडणी देतो तेव्हा देखील बारीक टोमॅटो चिरून टाकू शकता, पण असा टोमॅटो शिजवला ना तर डाळीची चव नक्कीच भन्नाट लागते. तर बघा इकडे आता आपण या डाळीला फोडणी देऊयात. तर त्यासाठी बघा इकडे मी गॅसवरती कढई गरम करायला ठेवलेली आहे. कढई गरम झाली की यामध्ये टाकूया तेल. तेल तापलं की यामध्ये 1 चमचा मोहरी घालायची. मोहरी छान अशी तडतडली की त्यामध्ये अर्धा चमचा आपण जिरे घालूया. जिरे देखील छान फुलले की यामध्ये बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे आणि हा कांदा आपण यामध्ये अगदी लालसर असा होईपर्यंत परतवून घेऊया. आता आपल्याला इकडे यामध्ये घालायचं आहे लसूण. तर इथे ना मी लसूण बारीक चिरून घेतलेला आहे, तुम्ही लसूण ठेचून देखील घालू शकता. हे देखील आपण तेलामध्ये परतवून घेऊया. अगदी लालसर असं होईपर्यंत परतवून घ्यायचं आहे. तर बघा कांदा अगदी लालसर असा परतून झाला. आता यामध्ये घालूया 1 चमचा लाल तिखट आणि त्याचबरोबर अर्धा चमचा मी यामध्ये सांबर मसाला घालते आणि हे तेलामध्ये छान एकजीव असं मिक्स करून घ्यायचं. यामध्ये तुम्ही कढीपत्ता देखील घालू शकता, माझ्याकडे अवेलेबल नव्हता त्यामुळे मी नाही घातला. शिजवून घेतलेली डाळ घालायची आहे आणि छान एकजीव असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता यामध्ये आपण घालूया चवीनुसार मीठ. मीठ टाकायचं आणि पुन्हा एकदा व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपण यामध्ये टाकूयात बारीक चिरलेली कोथिंबीर आणि या डाळीला आता आपण 1-2 मिनटं छान उकळवून घेऊया. तर बघू शकता इकडे डाळीला व्यवस्थित अशी छान उकळी आलेली आहे. मस्त अशी आता इकडे आपली डाळ तयार झालेली आहे. तर बघा इकडे आपली कणिक आहे ती छान अशी भिजलेली आहे. पुन्हा एखाद मिनिटभर आपण याला मळून घेऊया. सर्व छान कणिक एकजीव अशी करून घेऊया. बघा कणिक छान भिजली गेलेली आहे. लगेच आता आपण याचे उंडे बनवून घेऊया, म्हणजेच गोळे बनवून घेऊयात. तर हाताला थोडंसं तेल लावून घ्यायचं आणि याचे गोळे बनवून घ्यायचे. तर पहा मी इथे साधारणतः मीडियम स्वरूपाचे गोळे बनवून घेते.
तर पहा, या साहित्यामध्ये माझे या आकाराचे 4 उंडे तयार झालेले आहेत. तर याचे आपण काय बनवणार याची उत्सुकता मला माहिती आहे तुम्हाला लागलेलीच आहे. आता बघा, मी इथे एक उंडा घेतला आहे, त्याला थोडंसं तेल लावून घेतलं आहे आणि आता हा उंडा आपल्याला लाटून घ्यायचा आहे. याला अजिबात पीठ लावण्याची गरज नाही, थोडंसं तेल लावायचं आणि याची आपल्याला चपाती लाटून घ्यायची आहे. तर मंडळी, तुम्ही आपला हा व्हिडिओ कोणत्या शहरातून पाहताय ते मला कमेंटमध्ये नक्की कळवा. सोबतच तुम्ही जर आपल्या चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला भन्नाट युनिक अशा रेसिपीज पाहण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉनही प्रेस करा, म्हणजेच माझ्या येणाऱ्या नवनवीन व्हिडिओचे अपडेट सर्वप्रथम तुम्हाला मिळतील. तर बघा, इकडे आपल्याला याची चपाती लाटून घ्यायची आहे. जशी आपण चपाती लाटतो ना त्याच्यापेक्षा जराशी पातळसर अशी ही चपाती लाटून घ्यायची आहे. तेलाचा वापर तुम्ही करू शकता गरज पडेल तसं. तर पहा, आपली इकडे ही चपाती लाटून झालेली आहे. बघू शकता याची जाडी इतपत आहे, इतकी पातळ अशी ही चपाती लाटून घेतलेली आहे. चला तर आता आपण उरलेले उंडे आहेत ते देखील लाटून घेऊयात. त्याची देखील अशाच पद्धतीने सेम चपाती लाटून घ्यायची आहे. तर बघा, इकडे मी तुम्हाला आणखीन एक चपाती लाटून दाखवते. अगदी पातळसर अशी आपल्याला ही चपाती लाटून घ्यायची. तर पहा, याच पद्धतीने मी सर्व चपाती लाटून घेतलेल्या आहेत. आता एक चपाती मी पोळपाटावर ठेवलेली आहे, यावरती तेल लावून घ्यायचं आहे संपूर्ण चपातीवरती आणि याच्यावरच आपल्याला दुसरी चपाती टाकायची आहे. आता या दुसऱ्या चपातीलाही तेल लावून घ्यायचं आणि तिसरी चपाती यावर टाकायची, त्यालाही तेल लावायचं आणि चौथी चपाती यावरती टाकायची आहे. तर बघा, चारही चपात्या आपण एकावर एक अशा टाकलेल्या आहेत. चौथ्या चपातीला देखील थोडंसं तेल लावून घेऊ. आता या चपातींची आपल्याला गुंडाळी बनवून घ्यायची आहे. तर बघा, अशा पद्धतीने गुंडाळून घ्यायचं आहे, घट्टसर अशी गुंडाळी बनवून घ्यायची आहे. बघा, अशी घट्ट गुंडाळी बनवून घ्यायची आहे. आता आपण हलक्याशा हाताने थोडंसं प्रेस करून घेऊ, हलकंसं, जास्तही दाबायचं नाही, हलकंसं प्रेस करून घ्यायचं आहे. आणि याच्या ज्या कडा आहेत त्या अशा पद्धतीने दाबून घ्यायच्या आहेत. तर इथे आपली गुंडाळी तयार झालेली आहे. आता आपण चाकूच्या मदतीने याचे 2 भाग करून घ्यायचे आहेत.
तर बघा याचे मी दोन भाग करून घेतलेले आहेत. तर बघा याला छान असे लेयर्स पडणार आहेत, बघू शकता. आता ही तयार केलेली जी गुंडाळी आहे ना ती आपल्याला वाफवून घ्यायची आहे. तर त्यासाठी बघा इकडे कढईमध्ये पाणी गरम करायला ठेवलं. पाणीला छान उकळी यायला लागली की यावरती चाळणी ठेवायची. आता या चाळणीवरती हे कणक्याच्या ज्या वड्या बनवून घेतल्यात आपण त्या ठेवून घेऊया. आता यावरती झाकण ठेवायचं आणि मीडियम गॅसवरती अगदी 15 मिनिटे आपल्याला हे वाफवून घ्यायचं आहे. तर बघा 15 मिनिटे झालेले आहेत, यावरचं मी झाकण काढून घेते. आता सुरीच्या मदतीने आपण चेक करून बघू की हे पिठाचे वड्या आहेत ते शिजल्यात का. तर पहा चाकूला इकडे अजिबात काही पीठ लागलं नाही, म्हणजे या वड्या आपल्या परफेक्ट अशा शिजलेल्या आहेत. लगेच हे आपण उतरून घेऊया आणि बघा थंड होण्याकरता ठेवून देऊ. थंड झाल्यानंतर बघा एका पोळपाटावरती या वड्या आपण घेऊया. आता या वड्या आपल्याला कट करून घ्यायच्यात. तर बघा इतक्या आकाराच्या या वड्या मी कट करून घेते. बघू शकता याला छान असे लेयर्स पडलेले आहेत. सर्व वड्या आपण ह्याच्या पाडून घेऊया. बघा साधारणतः या आकाराच्या मी वड्या पाडून घेते. याच पद्धतीने आपण सगळ्या वड्या काढूयात. तर पहा इकडे आपण संपूर्ण वड्या आहेत त्या कट करून घेतल्या. दिसायला देखील खूप छान आणि सुंदर दिसते. आता या वड्या आपण तळून घेऊया. त्यासाठी बघा कढईमध्ये अगोदरच तेल गरम करायला ठेवलेलं होतं. तेल छान व्यवस्थित गरम झालं की यामध्ये सगळ्या वड्या आपण सोडून घेऊया. कढईमध्ये मावतील इतक्या वड्या आपल्याला यामध्ये सोडायच्या आहेत आणि गॅसची फ्लेम आपल्याला लो टू मीडियम ठेवायची, साधारणतः मीडियमच फ्लेम ठेवायची. आता आपण मीडियम फ्लेमवरती या वड्या तळून घेऊयात. अगदी कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला हे तळून घ्यायचं आहे. तर मी सांगितल्याप्रमाणे सर्व टिप्स आणि प्रमाण वापरून बघा, नक्कीच तुमचा हा पदार्थ छान कुरकुरीत होईल. अगदी गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत आपल्याला हे तळून घ्यायचं आहे. तर बघा इथे जराशा गोल्डन झाल्या की आपल्याला या वड्या अशा पलटवून घ्यायच्या आहेत आणि दोन्ही बाजूनी छान क्रिस्पी होईपर्यंत तळून घ्यायच्या आहेत.
बघा इकडे आपल्या या वड्या छान गोल्डनसर अशा झालेल्या आहेत, त्याचबरोबर अगदी कुरकुरीत झालेल्या दिसतात. लगेच आपण या तेलामधून काढून घेऊया. सगळ्या वड्या आपण एका ताटामध्ये काढून घेऊयात आणि आता राहिलेल्या इतर वड्या देखील आपण तळून घेऊयात. मीडियम गॅसवरतीच कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायच्या आहेत. सर्व वड्या कढईमध्ये सोडून घेऊयात आणि तळून घेऊया. अधूनमधून अशा पलटवून घ्यायच्या आहेत आणि तळून घ्यायच्या. बघा मस्त अशा या वड्या मी तळून घेतलेल्या आहेत. तर मंडळी इथे आपण बनवलेले आहे डाळ बाटी. याला तुम्ही डाळ बट्टीही म्हणू शकता. काही ठिकाणी याला बट्टी बाटी अशा वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या शब्दामध्ये बोलले जाते. त्याचबरोबर डाळ बाटी बनवण्याचे खूप वेगवेगळे प्रकार आहेत, जसे की महाराष्ट्रीयन पद्धतीने, खानदेशी पद्धतीने, गुजराती पद्धतीने, राजस्थानी पद्धतीने डाळ ही आणि बट्टी ही वेगवेगळ्या पद्धतीने बनवली जाते. तर बघा इकडे मस्त आपली डाळ बट्टी तयार आहे. बट्ट्या अगदी कुरकुरीत झालेल्या आहेत. आता मी तुम्हाला दाखवते, बघा आवाजावरून तुमच्या लक्षात येईलच की बट्टी अगदी कुरकुरीत झालेली आहे. तर बघा डाळ तुमच्या आवडीने तुमच्याकडे जशी बनवतात तशी तुम्ही बनवू शकता. तर बघा इथे मस्त असं तूप आहे, कांदा, लिंबू, डाळ आणि बट्टी. सर्विंगकडे वळूया. तर मंडळी तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते मला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि हो, आपल्या चॅनलला जाता जाता नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ कोणत्या शहरातून पाहिला ते देखील नक्की कळवा. जर तुम्हाला ऑइल फ्री बट्टी खायची असेल तर त्याची देखील मी रेसिपी शेअर केली होती, त्याला पण खूप जास्त मस्त छान प्रतिसाद मिळाला होता. त्याची लिंक देखील डिस्क्रिप्शनमध्ये देते, नक्की चेक करा. चला तर भेटूया अशाच पुढच्या छान छान नवनवीन भन्नाट आणि युनिक अशा रेसिपीमध्ये. तोपर्यंत खात राहा, मस्त राहा, सर्वात महत्त्वाचं म्हणजे हेल्दी राहा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून खूप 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 धन्यवाद. चला.